रस्ता करू, गल्या बांधू, काही होईना तेच गाई.
काही रे मांगर मांग जात नितळ डोर खोटा.
कोणता काय काम, कोणता काय काम व्हायला नाही गलीना. आणि मतदानला बापरे, हा मतदान टाइमला तर पाय पडी दपू का ग, कसा काय करी दपू.
बरोबर येतात दादा, बरोबर काय जातात
रस्ता बांधे भाऊ बाईसला जावाला.
नागरी सुविधांचा अभाव;घाण पाण्यामुळे नागरिक हैराण, महिला झाल्या संतप्त. शहादा तालुक्यातील वडाळी गावात गटार व रस्ते न झाल्यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. घरासमोरून सतत घाण पाणी वाहत असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डास मच्छरांच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले असून ग्रामपंचायतीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप पसरलाय. गावातील अनेकांनी नागरिकांनी अनेकदा ग्रामपंचायतीकडे तक्रारी दाखल केल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. कित्येक वर्ष उलटून गेले तरी गटार व रस्ते करण्यात आले नाही. गावकऱ्यांचे हाल होत आहेत, तरी कोणीही ऐकून घेत नाही, अशी नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. भिलाटी परिसरात मुख्य गटार वाहून नेणारे काम अपूर्ण आहे. त्यामुळे गटाराचे पाणी साचून राहते आणि त्याचा थेट परिणाम आजूबाजूच्या गरीब वस्त्यातील आरोग्यावर होत आहे. येथील महिला रहिवासी व गैरसोयीमुळे प्रचंड संतापल्या आहेत. फक्त मत मागण्यासाठी येतात, निवडून आल्यावर आमचा विसर पडतो, अशा संतप्त प्रतिक्रिया महिला भगिनींनी दिल्या. लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी, परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.
ते कितला वर्ष पासून धरताना आका गावना पाणी नाटे तुम्ही नाही.
आणि आम्ही आमला आमला रस्ता करा. झाडा बटाने बिपता वैरणी रस्ता ना बाईला जावाला.
हे घरात पाणी घुसेल नाही. आता फिराव कॅमेरा.
ना निवडी जातात दादा आणि टाकतच नाही.
दादा करी हा
दखिले लागे ते गली कशी से बटी अशी रे आपकी टाकर त्या को
रस्ता सर्विस म्हणा तर मतदान कशी काय लेवाला
ते चक्कर
मतदान
येत त्या?
आहे गावाच्या पंचायतमा
आलेले आम्हा बटक वाले पहिलं पहिलं येतच त्या को.
पंधरा ऑगस्ट मीटिंगला बी सांगणार तर बिना कोणी काम ध्यान ना लेना.
हा मीटिंग हा, बाजा मीटिंग मध्ये करत त्या.
हा आले सांगत आबाईले सांगत आणि झाली मॅम काय डोर राहतात दादा आणि त्याचा कामून आपका बरोबर येतच त्या आणि निवडाला तर मोर नांबा पडी ते तवय काना कोपरा मग येत सांगायला
पोरं ना कुरगड. हा निवडी तर जाऊ द्या, हा मग तर वय जाऊ द्या. करत तो काय करत त्या, काय करत ना.
साठी.
मग
आयदा किला अशी गाण मरत आमून.
इथली जर डोरस म्हणजे गाणंच मग रैर नसत आणि लगेच काना कोपरा मग त्याचा दिनू नका काना कोपरा मग बरोबर येत त्या तवय दकाय जातेच लाय गली.
हा बरोबर जा जा घुसत फिरत. I meeting मध्ये जाईन सांगत, ती मीटिंग मध्ये जाईन सांगत, काय ना तेच गाई. गली सुधारूत, अमुक करूत, रस्ता करूत, गल्या बांधूत, काही
बराबर आहे कोणी
काही रे मांगर मांग जात नितळ डोर खोटा.
ना तेच गाई. कोणता काय काम, कोणता काय काम व्हायला नाही गलीना. आणि मतदानला बापरे, हा मतदान टाइमला तर पाय पडी दपू का ग, कसा काय करी
बरोबर येतात दादा, बरोबर काय जात असते.
रस्ता बांधे भाऊ बाईसला जावाला.
दपू.